सात सर्कलवरील सर्व ग्रामस्थ जमलेलो आहोत. तरी आम्हाला 2011मध्ये हा रोड झालेला आहे. 2011मध्ये हा रोड झालेला आहे. वार्ड क्रमांक 3 पर्यंत, साखरवाडीच्या वार्ड क्रमांक 3 पर्यंत रोड होत आहे आणि वार्ड क्रमांक 3 पासून पुढे वार्ड क्रमांक 4 आणि वार्ड क्रमांक 5 मधील सात सर्कलमध्ये कुठलाही रोड व कुठल्याही सुखसुविधा उपलब्ध नाहीत. जेणेकरून रोड असेल किंवा अनेक कुठल्या गोष्टी असतील तर आम्हाला ग्रामपंचायत सातत्याने सतत सांगत आहे की ही जागा शेती महामंडळात आहे, ह्या जागेसाठी आम्हाला काही करता येत नाही किंवा काही नाही, अशी अनुषंगाने सारखी आम्हाला कारणं देत आहे. तर आम्हाला हा रोड मंजूर व्हावा. येणाऱ्यांसाठी सात सर्कल सर्व ग्रामस्थांचे हाल होत आहेत. तरी आम्हाला लवकरात लवकर हा रोड मंजूर करून ग्रामपंचायतीने लक्ष घालून द्यावा. जर हा रोड नाही झाल्यास आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत. तर आंदोलन करण्याच्या वेळेस जर रोड नाही झाला तर याला ग्रामपंचायत जबाबदार राहणार का, हे आम्हाला सातत्याने आम्ही सर्व ग्रामस्थ मिळून सांगत आहोत.
मी विष्णू बापकर. बोला माग बाबा.
नाही, नाही. तुम्ही सांगा की.
हालत पार जवळजवळ 5, 7, 7-8 वर्ष झाली आहे का नाही? 7-8 वर्ष झाली का रोडची अवस्था आहे. नुसतं मंजूर होते, मंजूर होते, नारळ पडतात, कोण नाही येत इथं. हं?
इलेक्शनच्या 2 टर्म झाल्या, पंचवार्षिक झाल्या, तरी कुठल्याच म्हणजे पार्टीने आम्हाला रोड मंजूर करून दिला नाही. प्रत्येकाने आम्हाला फक्त आश्वासन दिले की हा रोड आम्ही मंजूर करून आणू, मंजूर करून आणू. ॲक्च्युली ग्राउंड लेवलला काहीच झालेलं नाही. अर्धा रोड मंजूर झाला, अर्धा का झाला नाही हे आम्हालाही माहीत नाही. परंतु आमचं एकच म्हणणं आहे की 10 वर्षात एक अर्ज तरी जायला पाहिजे की आमचा रोड वरनं मंजूर करून आला पाहिजे, ग्रामपंचायतीच्या अंडर आलाच पाहिजे होता. तो ग्रामपंचायत आमची विनंती की हे आता तरी आमच्या ह्या प्रश्नाकडे लक्ष द्यावं आणि रोड आमचा मंजूर करून आणावं. नाहीतर कधी अपघात होतील काही सांगू शकत नाही, कारण रोडची अत्यंत कठीण अवस्था आहे की त्यातनं सायकल सुद्धा नीट येऊ शकत नाही, असा प्रकारचा रोड झालेला आहे.
सचिन शेठ.